मोठी बातमी समोर आलेली आहे. तर बहिणींनो, फटाफट आपले मोबाईल चेक करा, तुम्हालाही आला असेल हप्ता. तर बघा, संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिन्याला बघा 500 रुपये तुम्हाला, सॉरी 1500 रुपये तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि या योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती काय आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर अंतरिम अर्थसंकल्पामध्ये महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजनेची मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. बघा, तर लाडकी बहीण योजनेची मोठी घोषणा सरकारकडून करण्यात आलेली आहे. तर या योजनेसंदर्भात ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील 21 ते 65 वयोगटातील महिलांच्या खात्याला दर महिन्याला 1500 रुपये जमा होणार होते. बघा, परंतु आता बघा सरकारचा जो निर्णय आहे महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे हा आहे आणि या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे ही योजना जी आहे ती महिलांमध्ये चांगलीच लोकप्रिय झालेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या वातावरणामध्ये देखील ही योजना एक प्रकारचा मुख्य मुद्दा ठरलेली आहे. आणि त्या संदर्भात तुम्ही बघू शकता, लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उडवली आहे. तर तेवढ्यातच आक्रमकपणे सत्ताधाऱ्यांनी देखील विरोधकांना प्रत्युत्तर दिलं आहे की दरम्यान आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही महिलांना बघा दर महिन्याला 3000 रुपये देऊ. ठीक आहे, दर महिन्याला 3000 रुपये देऊ अशी घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली होती. दुसरीकडे आमचं सरकार आलं तर आम्ही महिन्याला 2100 रुपये देऊ असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आलेलं आहे. दरम्यान राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आलं आहे, त्यामुळे 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तसेच डिसेंबरचा हप्ता जो आहे तो कधी मिळणार आहे ही सुद्धा सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे की मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत आमची त्यावर चर्चा झालेली आहे आणि लवकरच बहिणींना हे खात्यामध्ये पैसे आम्ही जमा करणार आहोत. बघा, आणि विधानसभेच्या निवडणूक बघू शकता की अधिकाऱ्यांनी डिसेंबरच्या हप्त्याबाबत चर्चा सुरू झालेली आहे, जे सूत्रांकडून, तर ती म्हणजे लाडकी बहीण योजनेबाबत ज्या ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलेले होते परंतु त्यातील काही महिलांना अजूनही पैसे आलेले नाही. बघा, आणि काही महिलांना एक दोन महिन्यातच पैसे मिळाले आहे. अशा सर्व महिलांना ज्यांच्या योजनेतील पैसे रखडलेले आहेत, पैसे अडकलेले आहेत, अशा सर्व महिलांच्या खात्यात हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, शुक्रवारपासून सुरुवात झालेली आहे. मात्र डिसेंबरचा जो हप्ता आहे तो जमा होण्यासंदर्भात कोणतीही माहिती समोर आलेली नाही. तसेच 2100 रुपयाचा हप्ता देखील यावर्षी मिळण्याची शक्यता कमी आहे. बघा, म्हणजे पुढील वर्षापासून, म्हणजे बघा आता 2024 आहे, ठीक आहे, 2024 तुमचा आहे, डिसेंबर महिना चालू आहे, म्हणजे 12वा डिसेंबर महिना. हा महिना संपला की तुमचा 2025 लागणार आहे बघा. म्हणजे जानेवारीपासून तुम्हाला 2100 रुपये मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. इथे बघू शकता तुम्ही, ही योजना कधीही बंद होणार नाही असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. देवेंद्र फडणवीस म्हणाले की ही योजना कधीही बंद होणार नाही, ही योजना आम्ही चालूच ठेवणार आहोत. बघा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः घोषणा केलेली आहे. त्यामुळे बघू शकता तुम्ही, ही जी लाडकी बहीण योजना आहे ते महाराष्ट्रातील तमाम माता बहिणींना सक्षम बनवण्यासाठी, त्यांच्या स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी, त्यांना जे परिवारामध्ये एक आधार म्हणून त्यांना पैसे मिळवून देण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. त्यामुळे महायुती सरकारने बघा, मागच्या वर्षी तुम्हाला शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तर त्यांनी तुम्हाला 5 हप्ते दिलेले आहेत. बघा, शिंदे साहेबांनी तुम्हाला 5 ते 6 हप्ते जमा केलेले आहेत. परंतु आता तुमचा 6वा हप्ता जो आहे तो 2100 रुपये तुम्हाला कधी मिळणार आहे हा सर्वांचं लक्ष आता याच्याकडे लागलेलं आहे. परंतु त्या मिळालेल्या माहितीच्या सूत्रांच्यानुसार बघा, तुम्हाला जानेवारीपासूनच तुम्हाला बघा, म्हणजे हा महिना गेला तर तुमचा जानेवारीपासूनच आणि काही 5-6 जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. बघा, आता तुम्हाला पण मिळणार आहेत. त्यामध्ये तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुम्हाला कोणाकोणाला पैसे मिळालेले आहेत त्यांनी पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असे जे आहेत तर त्यांनी मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणींसाठी आता अर्ज छाननी प्रक्रिया सुरू झालेली आहे. 42,34,000 ज्या महिला आहेत तर त्या अपात्र झालेल्या आहेत. बघा, म्हणजे या योजनेमध्ये त्या अपात्र झालेल्या आहेत, कारण त्यांनी दोन दोन ठिकाणी योजनेचा लाभ घेतलेला होता किंवा त्यांना दुसरे पण ठिकाणी पैसे मिळत होते, तर असं त्यांनी केलेलं होतं. परंतु आता आणि जे कागदपत्र आहे त्या कागदपत्रांच्या निकषामध्ये सुद्धा घोळ त्यांनी केलेला होता. त्यामुळे अशा बहिणींना हे पैसे मिळणार नाहीत. कोणाकोणाला मिळतील हे पैसे बघा, ज्यांनी सर्व डॉक्युमेंट क्लिअर आहे त्यांना सर्व अगोदर पैसे मिळालेले आहेत, त्या सर्व बहिणींना हे पैसे मिळणार आहे. त्यामुळे अर्जी छाननी प्रक्रियेमध्ये बहुतेक महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरत आहेत, कारण त्यांना त्यांच्याकडे अगोदर 4 चाकी वाहन पण होतं, 2.5 लाखापेक्षा त्यांचं उत्पन्न जास्त होतं, तरीसुद्धा त्यांना लाभ घेतलेला आहे त्यांनी. बघा, तरीसुद्धा त्यांनी लाभ घेतलेला आहे. परंतु आता अर्ज छाननी प्रक्रियेमध्ये त्या बाद झालेल्या आहेत, त्या अपात्र झालेल्या आहेत.
त्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारे पैसे जमा होणार नाहीत. आता फक्त जे गरजू बहिणी आहेत, ज्या माता बहिणी गरजू आहेत, ज्यांना खरंच गरीब आहेत त्यांना हे पैसे मिळणार आहेत बघा. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोठ्या प्रकारावर छाननी प्रक्रिया सुरुवात केलेली आहे आणि सर्वांना हे पैसे मिळतील. परंतु ज्यांचं 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे, ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहे किंवा ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहे त्यांना पण मिळणार नाही. जे मोलमजुरी करून पोट भरून काम करतात त्यांना हे पैसे मिळणार आहेत. ज्यांच्याकडे जास्तीत जास्त संपत्ती आहे त्यांना पण हे पैसे मिळणार नाही. तर अशा पद्धतीने बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. या व्हिडिओला एक लाईक आणि एक शेअर जरूर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.